Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
ठेवीदार पोहोचले जिल्हा उपनिबंधक यांच्या दालनात. आज दिनांक 8/7/2025 रोजी दुपारी यवतमाळ येथील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात अष्टविनायक अर्बन को ऑफ के सोसायटीचे खातेदार, ठेवीदार आपल्याला न्याय मिळावा यासाठी जिल्हा उपनिबंधक साहेब यांच्या कार्यालयात पोहोचले. मात्र जिल्हा उपनिबंधक साहेब उपस्थित नसल्यामुळे श्री गुर्जर साहेब, जिल्हा उपनिबंधक अधीक्षक यांच्याशी चर्चा करून आमचे पैसे कधी मिळणार असा तगादा लावला. पण साहेबांनी मात्र ऑडिट सुरू असून ऑडिटमध्ये जे कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही कार्यालयाकडून देण्यात आली. त्यावेळेस माणिकवाडा येथील अष्टविनायक अर्बन को ऑफ के सोसायटी शाखा माणिकवाडा येथील खातेदार आणि ठेवीदार उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्टसाठी देवीचंद राठोड, यवतमाळ.
Audio Jungle.